shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव येथील जैन श्रावक संघाच्या जैन स्थानकाचे आमदार निधीतून झालेल्या नूतनीकरण व सुशोभीकरण कामाचे लोकार्पण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. या कामासाठी आमदार निधीतून 19,50,000 रुपयांचा निधी देण्यात आला होता. या प्रसंगी महासती दिव्यांग दर्शनजी महाराज व बडी साजन ओसावल श्री संघाचे अध्यक्ष प्रेमराज बोथरा, विपुल शेट्टिया, उद्योजक राजेश भंडारी, जैन स्थानकाचे अध्यक्ष अतुल शिंगवी, उपाध्यक्ष मयूर चोरडिया आदींसह नागरिक उपस्थित होते. तालुक्यातील खंडीक येथील रहिवासी असलेल्या आशाबाई बाप्पू काळे यांना तलाठी असल्याचे फसवून संजय गांधी निराधार योजनेचे बंद पडलेले पैसे काढून देण्याचे आमिष दाखवून 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने घेऊन एक जण पसार झाला. या प्रसंगी कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आशाबाई काळे ह्या आपल्या चुलतीसोबत केडगाव मधील एका हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आल्या होत्या. रामवाडी सर्जेपुरा येथील दीपक सदाशिव पथारे यांना जुन्या वादातून लोखंडी पाईपने मारहाण करण्यात आल्याची फिर्याद तोफखाना पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक पथारे हे ड्रायव्हर असून त्यांच्या कुटुंबासह रामवाडी सर्जेपुरा येथे राहतात. गल्लीतील सचिन संजय मंडलिक, राहुल संजय मंडलिक, रोहन संजय मंडलिक आणि विशाल नंदू मंडलिक यांच्याशी पूर्वीपासून वाद असल्याने ते एकमेकांशी बोलत नव्हते. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मिरवणुकीदरम्यान दीपक यांचा भाचा संजय सोमनाथ घोरपडे आणि विशाल नंदू मंडलिक यांच्यात वाद झाला. दुसऱ्या दिवशी दीपक यांनी विशालचे चुलते कोंडीराम शिवाजी मंडलिक यांना समजावून सांगितले असता त्यांना शिवीगाळ केली. महानगरपालिकेचे प्रशासकीय कामकाज ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून बहुतांश प्रमाणात ऑनलाईन स्वरूपात सुरू झाले आहे. आता नागरिकांना ऑनलाईन सेवा व सुविधा तसेच घर बसल्या मोबाईलवरून ऑनलाईन तक्रार नोंदवण्यासाठी व्हॉट्सअप चॅटबोटच्या माध्यमातून सेवा उपलब्ध करून दिली आहे. 4 ऑगस्ट पासून ही सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध होणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. हुंडा घेणार नाही, देणार नाही, साखरपुडा, हळद व विवाह एकाच दिवशी, अनावश्यक खर्च नाही, डीजेला बंदी, मानपानाला फाटा, प्री वेडिंगचा डामडोल नाही, सासरी सुनेचा छळ होणार नाही आदी 20 कलमी लग्न आचारसंहितेची मराठा समाजातील प्रत्येक गटातील 11 सदस्यांना शपथ देण्यात आली. शहरातील कोहिनूर मंगल कार्यालयात मराठा लग्न आचारसंहिता संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी देवगड संस्थेचे प्रमुख भास्करगिरी महाराज, पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार साहेबराव दरेकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जंगले महाराज शास्त्री स्नेह संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.